तर या जिल्ह्यांमध्ये आता पीक विमा मिळणार नाही, तर त्यामध्ये नवीन जिल्ह्याची यादीसुद्धा आलेली आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये आता पीक विमा एकही रुपया तुम्हाला मिळणार नाही. तर त्यामध्ये कोणते नवीन जिल्हे ॲड करण्यात आलेले आहे व कोणते जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या जिल्ह्यातील जे काही सात जिल्ह्यातील अग्रमिक पीक विमा जे काही फेटाळण्यात आलेले आहे, तर बरेच शेतकऱ्यांनी चुकीची जी काही तक्रार येतो नोंदवली होती, त्यामुळे त्यांच्या जे काही तक्रारी आहे तिच्या रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तर जे काही अतिपावसामुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, तर सातारा, सोलापूर, लातूर, अमरावती, हिंगोली, नाशिक, अहमदनगर तर असे एकूण जे काही सात जिल्ह्यांमधल्या जे काही पीक विम्याचे जे काही तक्रारी आहे ते इथं फेटाळण्यात आलेले आहे. व तुम्हाला घरबसल्या तुम्ही तुमची जी काही ई पीक पाहणी, त्याचप्रमाणे ई पीक पाहणीबद्दल आणि क्रॉप इन्शुरन्सबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर चौदा लाखहून अधिक शेतकऱ्यांचे पाचशे कोटी रुपये अधिक रखडलेले आहेत. तर ते कशामुळे रखडलेले आहेत, तर बरेच शेतकऱ्यांचे आधार संलग्न नसल्यामुळे व बरेच शेतकऱ्यांचे बँक खाते बंद पडलेले असल्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं पाठवण्यात आलेला नाही व बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. तर त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे की सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे व कोणत्या बँक खात्यात तुमची जी जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते जमा झालेली आहे. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर जे काही अमाऊंट जमा झालेली आहे बँक खात्यामध्ये ते सुद्धा तुम्हाला लाईव्ह दाखवण्यात आलेलं आहे. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर रब्बी पीक विम्याचे सुद्धा अप्रुव्हल जे झालेले आहे, तर कोणत्या शेतकऱ्यांचे पीक विमा अप्रुव्हल झालेला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला रब्बी पीक विमा कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. यावरती सुद्धा पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube channel बघायला मिळेल. व तुम्हाला अधिकही पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला पीक विमा कशा पद्धतीने मिळणार आहे. जर तुम्हाला अधिकही पीक विम्याचा एक रुपया मिळाला नसेल तुम्हाला कोणती प्रोसेस करायची आहे व दोन चार दिवसातच तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होईल. पुरेपूर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.